आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा व आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे व सतुजी मराडे या महामानवांना तसेच ज्ञात अज्ञात क्रांतिकारकांना मी प्रथमतः वंदन करते. तसेच मंचावरील उपस्थित मान्यवर व माझे सर्व इथे उपस्थित बंधू आणि भगिनी. तर आज आपल्या समाजापुढं अनेक समस्या आहेत. आता अनेक जाणकार इथं बसलेलेच आहेत किंवा अनेक कार्यक्रमांमध्ये मी पाहिलेलं आहे, सर्वजण म्हणजे आपल्या भागातल्या ज्या समस्या आहेत ते सांगत असतात. आपल्या महिलांपुढं तर अनेक समस्या आहेत. त्यांना त्यांचा आर्थिक दुर्बलता तर इतकी आहे की सकाळी उठून त्यांना घरातलं सगळं उरकून मजुरीनं दुसऱ्याच्या शेतावर जावं लागते आणि तिथं कष्ट करूनही त्यांच्या ज्या उपजीविका म्हणजे जे रोजच्या आपल्या गरजा असतात त्या सुद्धा भागवता येत नाही. आणि सुदैवाने आपल्याला ज्या ह्या आता राखीव जागा आलेल्या आहेत तर याचा खरंच मी मनापासून सांगते की याचा आपण खरंच फायदा करून घेतला पाहिजे. आणि जरी आताच आपलं हे सबलीकरण होत आहे, म्हणजे आता आपण जरा थोडंसं पुढे येत आहोत म्हणून घाबरून जाऊ नका. मला माझी विनंती असेल की सर्वांनी पुढे येऊन काही का होईना थोडंफार आपण बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि या प्रवाहामध्ये आपल्यालाही उतरायचं आहे. तर सर्व महिलांना माझी विनंती असेल. आणि आपण सध्या पण बघत आहोत की खेड्याकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा जे शहरात जातात ते तिथलेच होऊन जातात. तर त्यांनीही आपल्या गाव हे मूळ गाव आहे, आपल्याला इथं परत काहीतरी यायचं आहे आणि तिथला विकास कसा होईल याकडं लक्ष दिलं पाहिजे. फक्त स्वतःचा विकास करणे यात समाजाचे विकास नाही, तर आपल्याबरोबर सगळ्यांचा विकास होणे हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी एकत्र येऊन संघर्ष करूया आणि संघर्ष केला तरच आपल्याला काहीतरी साध्य होणार आहे अशी माझी भावना आहे. आत्ताच मला एक ती समस्या पण सांगूशी वाटते की आपल्या सध्या भेडसावत असलेली समस्या म्हणजेच बिबट्याचं भीती. बिबट्या इतकं प्रमाणात वाढलेला आहे. आता एक महिन्यापूर्वी जी दुर्घटना घडली की बाळाला उचलून नेलं, त्या आईची आणि त्या बाळाची काय अवस्था झाली असेल, एकदम भावना विवश झालेला एक घटना आहे. कुणाच्याही बाबतीत असं होऊ नये, अक्षरशः अंगावर शहारा येण्यासारखी गोष्ट आहे. अशा या भीतीयुक्त वातावरणात आपल्या समाजाला राहावं लागतंय याची मला खूप खंत वाटत आहे.
तर आता जी संधी मिळाली खरंच महिलांना, तर ती त्या संधीचं त्यांनी सोनं करावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. तर एवढं मी बोलून थांबते. जय आदिवासी, जय शिवराय, जय जय भीम.